नात्यांचा गोडवा वाढवणारा हा मकर संक्रांतीचा सण. भोगीची भाजी, तिळाचे लाडू, वड्या, हलवा, हलव्याचे दागिने, बोरन्हाण, हळदी कुंकू अशी रेलचेल असणारा हा सण. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो आणि दिवस तिळातिळानं मोठा होतो. भोगी, मकर संक्रांत, किंक्रांत आणि रथसप्तमीच्या दिवसानं सांगता होणारा हा सण. शेतामध्ये धान्य आणि भाजीपाला भरभरून आलेला असतो, म्हणूनच या दिवसात भरपूर येणाऱ्या वालपापड्या, शेंगा या सगळ्या एकत्र करून भोगीची भाजी तयार केली जाते. आणि थंडीच्या दिवसात शरीराला हितकारक अशी बाजरीची तीळ लावलेली भाकरी आणि त्याचबरोबर तीळ आणि गूळ वापरून तयार केलेल्या वड्या, लाडू खाल्ले जातात. आणि रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य देऊन सूर्याची पूजा केली जाते आणि दूध उतू घालवलं जातं. तीळ आणि गूळ वापरून तयार केलेल्या तिळाच्या वड्या, लाडू आणि तिळाच्या पोळ्या या दिवसात आवर्जून केल्या जातात. या दिवसात वेगवेगळ्या प्रकारच्या वालपापड्या भरपूर प्रमाणात येतात. अशा या सगळ्या शेंगभाज्या एकत्र तयार करून भोगीची भाजी तयार केली जाते आणि त्याबरोबर मस्त खरपूस बाजरीची भाकरी. संक्रांतीच्या दिवशी सुगडांची पूजा केली जाते. त्यामध्ये ऊस, बोरं, शेंगा आणि धान्याचा ववसा भरला जातो. सुवासिनी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू आणि एकमेकींना वाण देतात. त्याबरोबर तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात. याच दिवसात 5 वर्षापर्यंतच्या लहान मुलांचं बोरन्हाण केलं जातं. लहान मुलांना हौसेनं हलव्याचे दागिने घातले जातात आणि त्यांना बोरं आणि लाह्या यांना आंघोळ घातली जाते. नवीन लग्न झालेल्या सुनेला आणि जावयाला या दिवसात हलव्याचे दागिने घातले जातात. त्याचबरोबर जावयाला चांदीच्या वाटीतून हलवा दिला जातो. नवविवाहितेला हलव्याच्या बांगड्या, मंगळसूत्र, कंबरपट्टा, चिंचपेटी असे दागिने घातले जातात. जावयाला हौसेनं हलव्याचा हार घातला जातो. भोगीची भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, हलव्याचा हार आणि दागिने या सगळ्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तिळामुळे स्नेह आणि गुळामुळे नात्यांमध्ये गोडवा वाढवणारा हा सण. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा केली जाते.
सूर्याला अर्घ्य देऊन अंगणामध्ये मातीच्या सुगडामधून दूध उतू घालवलं जातं. अशा पद्धतीनं रथसप्तमीची पूजा केली जाते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मित्रमैत्रिणी आणि परिवारामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.